नमस्कार इतिहास मित्रांनो, प्रत्यक्ष शिवछत्रपतींच्या कारकिर्दीत रणांगणावर जबरदस्त पराक्रम गाजवलेल्या 7 अत्यंत महत्त्वाच्या स्वराज्यवीरांची समाधीस्थळे bhor या पुणे जिल्ह्यातील तालुक्याच्या गावापासून फक्त 20 किलोमीटरपेक्षाही कमी अंतरावर आहेत हे ऐकल्यावर तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटले असेल. महत्त्वाचे म्हणजे यातच अफजल भेटीवेळी सय्यद बंडाचा तलवारधारी हात वरच्यावर छाटून शिवरायांचे प्राणरक्षण करणाऱ्या जिवा महालेंचा अस्थि कलश देखील याच परिसरात आहे. इतकेच नाही तर या वीरांच्या समाधीस्थळांच्या दर्शनाबरोबरच आणखी 7 अत्यंत महत्त्वपूर्ण अशा ऐतिहासिक वास्तू आणि प्रेक्षणीय स्थळे देखील तुम्हाला याच सहलीमध्ये पाहता येतील. शिवरायांच्या स्वराज्य कार्यातील पुरंदरची पहिली लढाई, मोरेंच्या जावळीवरील विजयी मोहीम, शिवराय व अफजल खानाची भेट, प्रतापगडचे युद्ध, पावनखिंडीचा रणसंग्राम, शिक्रापूरची लढाई अशा अत्यंत महत्त्वाच्या ऐतिहासिक लढायांमध्ये लढलेले, वीरगती पावलेले हे सर्व वीर आहेत. आणि ही सर्व एकूण 14 ऐतिहासिक स्थळे भोरपासून इतकी जवळ आहेत की फक्त एका दिवसात तुम्ही हे सर्व सहज पाहू शकता. चला तर नकाशासह, अंतरांसह आणि छायाचित्रांसह ही सर्व माहिती जाणून घेऊयात. आधी सविस्तर नकाशा पाहूयात. पुणे जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण असलेल्या भोरमधून महाडला जाणाऱ्या रस्त्यावर 6 किलोमीटर अंतरावर आंबेघर हे गाव आहे. आंबेघर गावातून डावीकडे गेलेल्या रस्त्याने ambavade व kari गावाकडे जाता येते. आंबेघरवरून ambavade 13 किलोमीटरवर आहे आणि याच रस्त्याला उजव्या बाजूला असलेल्या फाट्यावरून 5 किलोमीटर अंतरावर kari हे गाव आहे. आंबेघरपासून महाडला जाणाऱ्या रस्त्यावर आंबेघरपासून 1 किलोमीटर अंतरावर उजवीकडे pisavare गावाकडे जाणारा फाटा आहे. इथून 2 किलोमीटर अंतरावर pisavare, तर पिसवऱ्यापासून 4 किलोमीटर अंतरावर sind हे गाव आहे. आता तुम्ही पाहत असलेल्या या नकाशाचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, म्हणजे तुम्ही जेव्हा bhor भागात जाल तेव्हा हा नकाशा तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. आता थेट शिवस्वराज्यातील वीरांची समाधीस्थळे आणि इतर ऐतिहासिक व प्रेक्षणीय स्थळांची माहिती पाहूया. ambavade गावात प्रतापगड युद्धाच्या वेळी ज्यांनी जबरदस्त पराक्रम गाजवला त्या स्वराज्यनिष्ठ kanhojijedhe Deshmukh यांची समाधी आहे. स्वराज्य कार्यासाठी स्वतःच्या देशमुखी वतनावर पाणी सोडणारे kanhojijedhe यांची स्मृती चिरकाल जपणारी ही त्यांची समाधी आहे. kanhojijedheंच्या समाधीला लागूनच उजवीकडे नरवीर jivamahale यांची समाधी आहे.
शिवराय अफजल खान भेटीच्या वेळेस शामियान्यात झालेल्या जीवघेण्या चकमकीत शिवरायांच्या वर सय्यद बंडाने पाठीमागून तलवार घेऊन हल्ला केला होता. यावेळी या सय्यद बंडाचा हात हवेतच वरच्यावर छाटून सय्यद बंडाला ठार मारून जिवा महालेंनी शिवरायांचे प्राणरक्षण केले होते. याच शिवप्राणरक्षक जिवा महालेंचा अस्थिकलश या समाधीच्या अंतर्भागात आहे. इथे येणाऱ्या शिवभक्तांना दर्शन घेता यावे म्हणून या अस्थिकलशावर फायबर ग्लासचा बॉक्स बसवण्यात आला आहे. जिवा महालेंच्या प्रत्यक्ष अस्थी या कलशामध्ये आहेत. आपल्यासाठी हा अत्यंत मौल्यवान असा ऐतिहासिक ठेवा आहे. ambavade गावात पंत सचिवांच्या वाड्यात shankarajinarayansachiv यांची अत्यंत सुबक आणि देखणी अशी समाधी आहे. शिवरायांनी कोकणातील सुधागड किल्ला जिंकला त्यावेळी शंकराजींचे वडील नारो मुकुंद त्या मोहिमेत सहभागी होते. शिवरायांच्याच कारकिर्दीत स्वराज्य सेवेत दाखल झालेल्या शंकराजी नारायणांनी पुढे आपल्या पराक्रमाने छत्रपती राजाराम महाराजांच्या काळात स्वराज्याच्या अष्टप्रधान मंडळात सचिव पद मिळवले होते. ambavade गावातील आणखी एक महत्त्वाचे स्थळ म्हणजे श्री नागेश्वराचे मंदिर. हे मंदिर सुबक दगडी बांधकामातील असून अत्यंत प्रेक्षणीय असे आहे. या मंदिराचे प्रवेशद्वार, त्यातून आत गेल्यानंतर समोर दिसणारे सर्व बाजूंनी ओवऱ्या असणारे पंचगंगा कुंड, मंदिराच्या गाभाऱ्यातील नित्यपूजेत असलेली शिवपिंडी आणि मंदिराच्या परिसरातील प्राचीन मूर्तींचे अवशेष आवर्जून पाहावेत असेच आहेत. ambavade गावातीलच आणखी एक आकर्षण म्हणजे झुलता पूल. गावालगतच्या ओढ्यावर हा पूल शंकराजी नारायणांच्या वंशजांनी इसवी सन 1937 साली बांधलेला आहे. ओढ्याच्या दोन्ही बाजूला बांधण्यात आलेल्या मजबूत दगडी बांधकामांच्या आधारावर लोखंडी रोप, प्लेट, अँगल इत्यादींचा वापर करून बांधलेला हा पूल ambavade गावातील एक वेगळेच आकर्षण आहे. 150 फूट लांबीच्या या पुलावरून चालत जाण्याचा अनुभव अविस्मरणीय असाच ठरतो. kari हे kanhojijedhe देशमुखांचे वास्तव्याचे गाव होते. या गावात प्रवेश करतानाच आपल्या उजव्या हाताला रस्त्याशेजारी एक छोटी घुमटी आणि एक samadhi शिळा दिसते. ही samadhi शिळा आहे शिवरायांच्या दक्षिण भारत मोहिमेत लढताना धारातीर्थी पडलेल्या nagojijedhe यांची आणि छोटी घुमटी आहे त्यांच्या सती गेलेल्या पत्नी गोदूबाई यांची. या दोन्ही समाध्यांचा जीर्णोद्धार आणि सुशोभीकरण करण्याचा प्रकल्प सध्या जेधे देशमुखांनी हाती घेतलेला आहे.
kari गावातील kanhojijedhenचा राहतावाडा हे एक अत्यंत महत्त्वाचे असे ऐतिहासिक स्थळ आहे. काळाच्या ओघात हा वाडा खूपच जीर्ण झाला होता. त्याचा पूर्ण जीर्णोद्धार जुन्या पद्धतीनेच करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे हा वाडा आता अत्यंत सुंदर असा दिसत आहे. या वाड्यात कान्होजी जेधेंचे वंशज श्री रणधीर दादा जेधे आजही राहतात. वाडा पाहायला आलेल्या शिवभक्तांना ते आपुलकीने वाड्यातील जुनी शस्त्रे, चिलखत आणि जेधेंचा प्रेक्षणीय देव्हारा दाखवून ऐतिहासिक माहिती देखील सांगतात. आंबेघरवरून आपण pisavare गावात जाऊ शकतो. गावालगतच बांदल देशमुखांच्या समाधीस्थळांची स्वतंत्र जागा आहे. 12 मावळ्यातले एक जबरदस्त बलाढ्य देशमुख असलेल्या कृष्णाजी नाईक बांदलांची samadhi इथे आहे. या समाधीच्या शेजारीच डावीकडे कृष्णाजींच्या मृत्यूनंतर बांदल घराण्यावर आलेल्या संकटांचा मुकाबला हिमतीने करणाऱ्या कृष्णाजींच्या कर्तबगार पत्नी dipaubandal यांची samadhi आहे. दीपाऊंच्या समाधीच्या डाव्या बाजूला bajibandal आणि rayajibandal यांची समाधीस्थळे आहेत. bajibandal हे कृष्णाजींचे पुत्र होते. ते पुरंदरच्या लढाईत लढले होते आणि शिवरायांनी जावळीवर हल्ला केला तेव्हा झालेल्या लढाईत स्वराज्याच्या सैन्यातून लढताना bajibandal धारातीर्थी पडले. बाजी बांदलांचे पुत्र rayajibandal हे पावनखिंडीच्या रणसंग्रामावेळी शिवरायांच्या सोबतच पावनखिंडीतून विशाळगडावर गेले होते. शिवरायांच्याच कारकिर्दीत झालेल्या शिक्रापूरच्या लढाईत मोगलांच्या विरुद्ध लढताना rayajibandal धारातीर्थी पडले. बांदल घराण्यातील या सर्वच शूरवीरांच्या समाध्या आपण इथे एकत्र पाहू शकतो. pisavare गावातून sind या गावी रस्ता जातो. sind हे पावनखिंडीत धारातीर्थी पडलेल्या bajiprabhudeshpande यांचे वास्तव्याचे गाव होते. बाजीप्रभूंच्या वीरमृत्यूनंतर शिवराय स्वतः त्यांच्या घरी सांत्वनासाठी गेले होते. या गावात बाजीप्रभूंचे स्मारक असून तिथे बाजीप्रभूंचा युद्धाच्या आवेशातील दोन्ही हातात तलवारी घेतलेला पुतळा आहे. हा पुतळा पाहिला की आपोआपच आपल्याला पावनखिंडीच्या त्या सुप्रसिद्ध लढाईची आठवण होतेच. bhor Pune रस्त्यावर भोरपासून जेमतेम 9 किलोमीटर अंतरावर necklacepoint हे सुप्रसिद्ध ठिकाण आहे. याच ठिकाणी bhor Pune रस्त्याच्या डाव्या बाजूला वीट भट्ट्यांच्या मागे कोयाजी बांदलांची samadhi आहे. शिवरायांनी लाल महालात घुसून शाहिस्तेखानावर हल्ला केला तेव्हा koyajibandal शिवरायांच्या सोबत होते. यावेळी झालेल्या लढाईत कोयाजी बांदलांना अत्यंत गंभीर स्वरूपाच्या अशा जखमा झाल्या होत्या आणि या पराक्रमाबद्दलच शिवरायांनी कोयाजी बांदलांना जमीन देखील इनाम दिली होती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण या स्वराज्यवीरांची समाधीस्थळे पाहिली आणि थोडक्यात त्यांची ओळख करून घेतली. यातील kanhojijedhe, jivamahale, bajiprabhudeshpande, Krishnaji, Dipau, बाजी, रायाजी व koyajibandal यांची शौर्यगाथा इतिहासासह सविस्तर मांडणारे व्हिडिओ आपल्या या चॅनेलवर आहेत, ते जरूर पाहावेत. आणि भोरला कधी गेलात तर तिथून अगदी जवळच असलेली ही सर्व समाधीस्थळे आणि इतर प्रेक्षणीय ठिकाणे नक्की पाहून या. या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर तुमच्या परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओवरती कमेंट करून लाईक करा. त्याचबरोबर तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.